सध्या निवडणुकीचं सत्र सुरू आहे. या निवडणुकीच्या सत्रामध्ये जनतेच्या समस्या या अग्रस्थानी असतात. मग त्या पाण्याच्या समस्या असू दे किंवा रस्ता काँक्रिटीकरणाच्या समस्या असू दे, याचाच आढावा घेण्यासाठी आज मी आले आहे मीरा भाईंदर या परिसरामध्ये. या परिसरातील रिक्षा चालकांच्या समस्या आज आपण एकंदरीत जाणून घेणार आहोत.
मला चालून 20 वर्ष झाले.
20 वर्ष झाली. आतापासून, आधी 20 वर्षापासून ते आतापर्यंत काही सुधारणा झाली आहे का?
काय पण नाही झाले.
रस्ते कोंडी असू दे, वाहतूक हे असू दे, काहीच झालेलं नाहीये. काय समस्या आहेत एकंदरीत या प्रभागाच्या?
त्याबद्दल मला काय सांगायचं नाही, पण तरी पण काय सुधारणा झाली आहे.
येत्या काळात होईल का सुधारणा?
होऊ शकतं ना, कोण आलं निवडून म्हणून ते सुधार करणार तर करणार.
वाहतूक कोंडी दूर होईल का? वाहतूक कोंडी दूर होईल का?
वाहतूक कसं कंप्लीट होणार? ते बिल्डिंग एवढीच आहे, जागा एवढीच आहे, त्याच्यामध्ये अप अँड डाऊन दोन्ही पण आहे, ते कसं ते बरोबर होणार आहे? रस्ता वाढवणार तर होणार, तसं काय सांगू शकत नाही.
धन्यवाद.
हो गया 20 साल.
क्या दिक्कतें आती है ऑटो चलाते टाइम, रास्ते का हो, ट्रैफिक का हो?
सब दिक्कतें हैं, रोड की खराबी है, रहते हैं सब, दिक्कत तो बहुत सारी है।
कुछ 20 साल हुआ आपको, 20 साल से लेके आज तक कुछ हुआ नहीं है डेवलपमेंट?
होते रहता है, खराब होते रोड का बनना तोड़ना वो काम चलते रहता है।
अभी कैसे ये आया, इलेक्शन आया, इलेक्शन के टाइम पे आश्वासन मिलते हैं क्या ये काम करेंगे, वो काम करेंगे, होता तो कुछ नहीं है, उनके चेहरे तक दिखते नहीं है.
देखते हैं।
तो आगे के आने वाले टाइम में कुछ होगा इधर?
होगा, ये तो इलेक्शन होने के बाद ही पता चलेगा, जैसे अच्छे चुने जाएंगे वैसा काम होगा, तो चुनने के बाद ही समझ में आएगा क्या करना है क्या नहीं करना है।
ये छुटकारा मिलेगा ट्रैफिक से?
ट्रैफिक से छुटकारा कभी नहीं मिल सकता, ये तो हमेशा चलते रहेगा, इससे कहाँ से छुटकारा मिलेगा? क्योंकि जगह ही छोटे हैं, गाड़ियाँ ज्यादा है, छुटकारा तो मिल ही नहीं सकते।
रोडची सुधारणा काहीच नाही. सुधारणा कशाला, त्याच्यात ते तसंच आहे. राजनीतिक बोलले तर राजनीती राजनीती करतोय आणि आम जनता ते आम जनताच राहते, बराबर.
वाहतूक कोंडीची समस्या कधी दूर होईल का वाटतं?
हा, वाहतूक कोंडीची समस्या कोणावरती निघाला तो पण बघतो, तो रिक्षावाल्याच्याच मागं करतोय. नुसता बाईकवाला बघितला तरी पण तो रिक्षावाला, बाईक एखादा फोर व्हीलरवाला उभा असला मध्ये दुकानाच्या समोर कुठल्या, तो रिक्षा फोर व्हीलरवाला बोलणार नाही दुकानवाला, पण रिक्षावाला लगेच टोकणार. हे रिक्षावाल्यांची तर हादत आहे. आणि नुसता सायकलवाला पण ते काय काय घर चालवायचं असतं रिक्षावाला म्हणून काय बोलत नाही. नुसता सायकलवाला पोरगा आला ना तरी पण तो शिव्या घालून जातो. एवढे हे रिक्षावाल्यांची हालत असते.
त्याच्या समस्या बघायला गेल्या, हे ट्रॅफिक बघा ना, इकडचं काय चाललंय, ट्रॅफिक आहे. त्याच्यानंतर इकडचं कंडस हे का बघा, रोडचं हालत बघा इकडची काय. इकडे सुविधा.
किती किती वर्षापासून साधारण तुम्ही रिक्षा चालवताय?
मी चालवतोय 95 पासून.
तेव्हापासून आतापर्यंत अशी स्थिती आहे.
तेव्हापासून आतापर्यंत काय स्थिती अशीच आहे.
त्याच्या पुढे काय होईल का असं वाटतं?
आता बघूया कोण निवडून येईल त्याच्यावरती आहे. प्रत्येक जण बोलतो हो, करू म्हणून, तर बघूया आता काय करता येतील लोक आपल्यासाठी.
ये हमको हो गया 10 साल।
10 साल. क्या इधर की तकलीफ है?
कोई नहीं तकलीफ है, खाली रोड का दिक्कत है।
क्या रोड का दिक्कत है?
यही खड्डा उड्ढा।
अभी इलेक्शन आ रहा है, कुछ आश्वासन दिया होगा इन लोग ने कि रास्ता अच्छा करेंगे, ट्रैफिक कम करेंगे, बट आश्वासन ही देते रहते, कुछ उसके आगे होता नहीं है. क्या बताओगे इसके बारे में?
नहीं, ये जिसका सरकार है वो तो करता रहता है।
तो ये काम कब तक होगा ऐसा लगता है आपको?
अरे बीएमसी चुनाव के बाद हो जाएगा।
हो जाएगा. ठीक है.